शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या पाच चिमुकल्यांसह बावीस नागरिकांवर भटक्या कुत्र्यांनी केले जीवघेणे हल्ले. बोईसर शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा हैदोस पाहायला मिळतोय. काल संध्याकाळच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या पाच चिमुकल्या विद्यार्थ्यांसह बावीस नागरिकांवर भटक्या कुत्र्यांनी जीवघेणे हल्ले केले आहेत. या हल्ल्यामध्ये सगळेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बोईसर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. बोईसरच्या ओसवाल परिसर, नवापूर नाका, बोईसर रेल्वे स्टेशन नजीक या भटक्या कुत्र्यांनी या शाळकरी चिमुकल्या विद्यार्थ्यांसह बावीस इसमांवर जीवघेणा हल्ला केला असून यावेळी या भटक्या कुत्र्यांनी चावा मारत पायाला आणि हाताला गंभीर इजा केली आहे. बोईसर शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा उच्छाद वाढत असून याकडे बोईसर ग्रामपंचायत कार्यालय दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या पाच विद्यार्थ्यांसह बावीस जणांवर सध्या बोईसर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Palghar.